दोन शाळकरी मुलींच्या मृत्यूची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी शिवसेना शिंदे गटाच्या राज्य प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी केली आहे.
मोदी भागातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी येथील जिया व ममता म्हेत्रे यांच्या मृत्यू प्रकरणाची सखोल चौकशी करावी. प्रशासनानं कोणालाही पाठीशी घालू नये. प्रशासनानं हात वर केल्यास गरिबांचा हा आक्रोश मंत्रालयापर्यंत नेणार असल्याचा इशारा शिवसेना शिंदे गटाच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी दिला आहे. दरम्यान मोदी भागातील जगजीवनराम झोपडपट्टीमधील मयत झालेल्या त्या दोन्ही मुलींच्या मृत्यूच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे व पदाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेतली. यावेळी झोपडपट्टीतील लहान मुलांसह महिला व नागरिक दूषित पाण्यानं भरलेल्या बाटल्या घेऊन उपस्थित होते. दरम्यान महापालिकेत कार्यालयाबाहेर बाबू जगजीवनराम झोपडपट्टीतील लहान मुलांनी विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडला. जिया व ममता ताईंना न्याय मिळाला पाहिजे, शुद्ध पाणी द्या असा आक्रोश लहान मुलांनी यावेळी केला.
स्वच्छ पाणी पुरवठा दररोज झालीच पाहिजे. त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. तुमची अन्याय झाला त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही? या दिदीला मृत्यूला न्याय मिळालाच पाहिजे. मृत्यूला न्याय मिळालाच पाहिजे. पाणी पुरवठा झालीच पाहिजे.
ममताच्या मृत्यूला, जियाच्या मृत्यूला, ममताच्या मृत्यूला,
मृत्यूला न्याय मिळालाच पाहिजे.
दरम्यान त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये माझा जन्म झाला. तिथल्या उघड्या गटारीवर बसून अभ्यास केला होता. 40 वर्षात जग चंद्रावर गेलं, मात्र इथल्या झोपडपट्टीची परिस्थिती बदलली नाही अशी खंत प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी व्यक्त केली. दोन मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाला ही गंभीर बाब आहे. या ठिकाणी उघड्या गटारीवरती ड्रेनेज लाईन टाकली आहे. ड्रेनेज पाईपलाईन टाकताना व्यवस्थित काळजी घेतली गेली नाही. त्या मक्तेदारावर कारवाई करून काळ्या यादीत टाकावं अशी मागणी प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी या दरम्यान केली.
काय बोलावं हे कळत नाही. जिया आणि ममता या दोघींच्या मृत्यूला न्याय मिळावा म्हणून आम्ही इथं आलो. ज्या जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये ही घटना घडली ना, माझा जन्म त्या झोपडपट्टीत झालेला आहे. आधी उघडी गटारं होती आणि त्याच उघड्या गटाराच्या कडेला बसून एकेकाळी ही ज्योती वाघमारे अभ्यास करत होती. 40 वर्ष झाली. 40 वर्षामध्ये जग कुठल्या कुठे गेलं, जग चंद्रावर गेलं, पण आमच्या झोपडपट्टीची परिस्थिती नाही बदलली. उघड्या गटारांच्या जागी ह्या लोकांनी ड्रेनेज लाईन टाकल्या. कुठल्या कॉन्ट्रॅक्टरनी तिथे मलिदा खाल्ला माहित नाही.
पण इतक्या वरवर ड्रेनेज लाईन टाकल्या आहेत, इतक्या कमी रुंदीचे पाईप टाकलेले आहेत की पाऊस पडणं तर सोडा, पण थोडं जरी नळाला पाणी जरी आलं तरी रोज ते ड्रेनेज लाईन चोकअप होतं आणि ते गटारातलं सगळं घाण पाणी, सगळा मैला हा आमच्या लोकांच्या घरामध्ये शिरतोय. एक एक खोलीच्या घरात राहणारी आम्ही माणसं आहेत. तेच आमचं बेडरूम आहे, तेच आमचं डायनिंग रूम आहे, तेच आमचं किचन आहे, तेच आमच्या पोरांचं स्टडी रूम आहे. गुडघ्यापर्यंत गटारीचं घाण पाणी, मैलाचं घाण पाणी आलेल्या ठिकाणी ही लोक राहत आहेत. हे पिण्याचं पाणी हे तुम्ही बघताय, ह्याच्यामध्ये अळ्या झालेल्या आहेत. ड्रेनेजची पाईपलाईन टाकताना ज्या कुठल्या कॉन्ट्रॅक्टरने मलिदा खाल्लेला असेल त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावं, कारवाई करण्यात यावी, ही मागणी पहिल्यांदा मी केली आहे. दुसरी मागणी आम्ही अशी केली आहे की जिया म्हेत्रे आणि ममता म्हेत्रे यांच्या मृत्यूची सखोल चौकशी केली जावी. अचानक प्रशासनाला जाग येते, अचानक रिपोर्ट येतात, अचानक सांगितलं जातं डेंग्यूमुळे मृत्यू झालाय. कुठे ते पाणी आलेलं असं, कुठे येते आपल्या महिला? दाखवा जरा हे पाणी, हे कुठल्या पद्धतीचं पाणी आहे? आता आम्ही आयुक्तांच्या टेबलवरती बाटली ठेवली. अरे गटारीतलं पाणी आम्हाला प्यायला येतंय आणि आज सरळ सरळ कुणाला क्लीन चिट देण्याचा हा प्रकार चाललाय. दूषित पाण्यामुळे मृत्यू झाला नाही, खोटं बोलतायत का लोक? गरीबाच्या जगण्याला, गरीबाच्या मरणाला किंमत नाहीये का? आणि जर असं होणार असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. जिया आणि ममता दोघांच्या मृत्यूची सखोल चौकशी झाली पाहिजे. प्रशासनानं कुणालाही पाठीशी टाकू नये हे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
यावेळी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, दीपक पाटील, गणेश तुपदोळ, जगन वाघमारे, मंगेश जांगडेकर आणि पक्षाचे पदाधिकारी, महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान पाण्यासाठी जीव जात आहे, माणूस म्हणून लढण्यासाठी लढा द्यावा लागत आहे, तेव्हा न्याय मिळेपर्यंत हा एल्गार सुरू राहील असा इशारा प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी यावेळी दिला.